बघा, 50 संख्यांची सरासरी 40 आहे, परंतु एक संख्या 42 ऐवजी 17 घेण्यात आली तर वास्तव सरासरी किती? प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो हा विश्वास. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्व प्रश्न ऑलरेडी अपलोड आहेत. अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यांना ते विचारलेले असतात. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. आता 50 संख्या आहेत इथे लिहा. एखाद्या वेळेस अनवधान होते म्हणून प्रश्नामध्ये दर्शवलेली माहिती एखाद्या वेळेस अशी लिहायची. एकूण संख्या गणित म्हणते 50. आता या 50 संख्यांची सरासरी 40, मग 50 संख्यांची बेरीज किती हो हा प्रश्न आम्ही मनाशी केला पाहिजे. 50 संख्यांची बेरीज किती? जर 50 संख्यांची सरासरी 40 आहे तर बेरीज किती? सरळ सरळ 50 एकूण संख्या गुणिला सरासरी बराबर एकूण संख्यांची बेरीज. हे काही सूत्र जसं दुधाचं लोणी, तूप वगैरे होते तशा पद्धतीचे या सूत्रामध्ये बदल आम्हाला करता आले पाहिजे. सरासरी बराबर एकूण संख्यांची बेरीज भागीला एकूण संख्या हे सूत्र तुम्हा आम्हा सर्वांना माहित आहे. मात्र इथं सरासरी दर्शवली, मग एकूण संख्यांची बेरीज किती? तर छेदस्थानी असलेली सरासरी एकूण संख्यासोबत गुणीला पाठवली म्हणजे काय होते? एकूण संख्यांची बेरीज. एकूण संख्या गुणीला सरासरी बराबर एकूण संख्यांची बेरीज. या गोष्टी हे ठोकताळे शिका. 5 चौक 20 आणि त्यावर 2 0, 2000 हे उत्तर प्राप्त होते. आता गणितामध्ये झालेली घोडचूक, एक संख्या 42 ऐवजी 17 घेण्यात आली, म्हणजे एक संख्या मूलतः 42 होती मात्र घेतली 17, म्हणून 42 वजा 17 करा, उत्तर 25 येते. याचा अर्थ 25 न त्या एकूण संख्यांची बेरीज कमी मांडल्या गेली. मग वास्तव सरासरी किती? आता वास्तव सरासरी किती हा जो प्रश्न विचारला, वास्तव सरासरी त्यासाठी आम्हाला काय दुरुस्ती करायची सर? तर पूर्वी या 50 संख्यांची बेरीज 2000 होती. अर्थात एक संख्या 42 मांडायची होती तर 17च मांडल्या गेली, म्हणजे 25 न कमी मांडल्या गेली. हे तुम्हाला आम्हा सर्वांना कळते, काही लय मोठी गोष्ट नाही. म्हणजे 25 न कमी मांडल्या गेली. संख्या 50 आहेत, अंशातील बेरीज 2025, छेदस्थानी 50. आता हा भाग दिला म्हणजे आम्हाला वास्तव सरासरी मिळते, म्हणजे हा भाग जातो 40.5 न. 40.5% हे तुम्ही विचारल्या प्रश्नाचं लेकरांना उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून वाघसर निमित्त, म्हणून वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली दररोज असंख्य प्रश्न अभ्यासतात. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. आता महाराष्ट्रातल्या विविध जिल्ह्यातील विविध प्रश्नपत्रिकातील विविध प्रश्नांचा ज्यावेळी तुम्ही अभ्यास करता त्यावेळेस यश जाणार कुठं? ही भरघोस तयारी करायची असेल ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळं गणिताची भीती अजिबात उरणार नाही, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हक्कदार बनाल, हा विश्वास तुम्हाला देतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके, सरासरी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.